उदगीर शहरातील सर्वे नंबर तीनशे चव्वेचाळीस बटा चार बाबतचे सर्व निकाल राजेशसिंग किसनसिंग चव्हाण, मनीष कृष्णसिंग चव्हाण यांच्या बाजूने उपविभागीय अधिकारी मंगशेट्टी प्रवीण यांनी दिनांक अकरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी दिला. तहसीलदार गोरे यांनी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी निकाल देऊन दिनांक सहा मार्च दोन हजार रोजी केलेले फेरफार रद्द केले. केलेले फेरफार दुरुस्त करून राजेशसिंह किसनसिंग चव्हाण यांच्या नावाने अठ्ठेचाळीस आर जमीन नोंद करण्याचे आदेश दिले. अप्पर जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांनी दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी राजेशसिंह कृष्णसिंह चव्हाण यांच्या बाजूनेच निकाल दिला. अप्पर विभागीय आयुक्त बाबासाहेब जालिंदर बेलदार यांनी दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राजेशसिंह कृष्णसिंह चव्हाण यांच्या बाजूने निकाल दिला. तर माननीय उच्च न्यायालय मुंबई शाखा औरंगाबाद यांनी देखील राजेशसिंह कृष्णसिंह चव्हाण यांच्या बाजूनेच निकाल दिला. सर्व निकाल चव्हाण यांच्या बाजूने असतानाही उदगीरचे तहसीलदार, तलाठी, मंडळाधिकारी यांना हे मान्य नाही. चव्हाण यांच्या नावाने फेरफार करण्याचे आदेश असून देखील फेरफार करीत नाहीत. मात्र कृष्णा रमेश मुक्कावार यांनी चव्हाण यांच्या नावाने शिल्लक असलेल्या जमिनीत प्लॉटिंग करून विक्री करीत आहेत. ते फेरफार पण तात्काळ करीत आहेत. सर्व आदेश चव्हाण यांच्या बाजूने असतानाही त्या आदेशाला केराची टोपली दाखवत आहेत असा आरोप करत यांच्या विरोधात माननीय न्यायालयास तहसीलदार, तलाठी, मंडळाधिकारी यांनी फसवेगिरी करत आहे अशा अधिकाऱ्यावर चारशे वीस प्रमाणे गुन्हे नोंदवून सजा करण्याची विनंती राजेशसिंह कृष्णसिंह चव्हाण यांनी केलेली आहे.
मी राजेशसिंग किसनसिंग चव्हाण, राहणार चिल्लरगे गल्ली, उदगीर, मौजे सर्वे नंबर तीनशे चौवेचाळीस ब मधून शिवाजी रामचंद्र मुक्कावर यांना चार एकर चौतीस गुंठे आमचे आजोबा रतनसिंग धनसिंग चव्हाण यांनी खरेदीखत क्रमांक एकवीस पन्नास दिनांक एक सहा एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी विक्री केली होती. पण त्यात चतुर्सीमा सहा एकर चार गुंठेची होती. त्याच्यात चतुर्सीमा हात कायम नसताना मग नंतर कृष्ण रमेश मुक्कावरला देणगीपत्र आधारे कोर्टात आला. कोर्टात आल्यानंतर ते त्यानं मूळ देणगीपत्र दाखल केलं नाही.
देणगीपत्र कोण दिले ते?
शिवाजी रामचंद्र मुक्कावर यांनी कृष्ण रमेश मुक्कावरला देणगीपत्र दिले होते.
देणगीपत्राचा आणि तुमचा काय संबंध?
देणगीपत्र आमचा संबंध नाही, ती जमीन आमची होती. त्याच्यामध्ये आमची अठ्ठेचाळीस आर जमीन निघाली, तिथं शिल्लक जमीन निघाली. आम्ही फक्त शिवाजी मुक्कावरला चार एकर चौतीस गुंठे घेतलं.
म्हणजे विक्री केलेल्यापेक्षा जास्त जमीन त्याच्याकडे निघाली.
हां, जास्त निघाली. आम्ही याबाबत नाही का एस डी ओ ऑफिसमध्ये दावा दाखल केला होता.
एस डी ऑफिसला कोण होते उपजिल्हाधिकारी?
मेनशेट्टे, प्रवीण मेनशेट्टे यांनी आपल्याला अकरा चार दोन हजार बावीस रोजी निकाल दिला आणि त्याचं फेरफार दहा शहाण्णव सहा तीन दोन हजार पूर्ण दोन हेक्टर छत्तीस आरचा फेरफार पूर्ण रद्द केल्या. रद्द केल्यानंतर त्यानं अपील केलं कलेक्टर साहेबाकडं, ते अपील पण फेटाळलं कृष्ण मुक्कावरचा. मग त्यानंतर त्यानं आयुक्त विभागला अपील केला, तिथंसुद्धा कृष्ण मुक्कावरचं फेटाळण्यात आला. हायकोर्टात गेलं, तिथं रिव्हिजन त्यानं विड्रॉ करून घेतला. मग नंतर तहसीलदार साहेबांनी आदेश केला की अठ्ठेचाळीस आर जमीन नाही का सातबाऱ्यावर दुरुस्त करून घ्यावे एकशे पंचावन्न खाली.
कोण तहसीलदार?
रामेश्वर गोरे यांनी सहा दहा दोन हजार बावीस रोजी. तरी तिथं मंत्रालयात चार एकर चौतीस गुंठे असताना हे लोक नाही का माझं फेरफार करत नाही शिल्लक जमिनीचं. एकशे पंचावन्न खाली आठ दिवसात नाही का फेरफार व्हायला पाहिजे, पण हे लोक कृष्ण मुक्कावार यांच्याशी हात मिळवणी करून त्यात तहसीलदार आहेत राम बोरगावकर, सुशांत शिंदे डिप्टी कलेक्टर, आणि पंकज कांबळे, शंकर हरिदास जाधव मंडळ अधिकारी आणि सध्याचे मंडळ अधिकारी. त्याचं फेरफार रद्द झाल्यावर पण खरेदी खत झाल्यात, वीस पंचवीस खरेदी खत झाले. उदगीरला होत नसले तर औसा जळकोट इकडे करून नाही का ते फेरफारसुद्धा नाही का त्यांनी घेऊ लागल्यात. कायद्याचं उल्लंघन भंग करत आहे. याबाबत मी लोक आयोग मंत्र्याकडे सर्वाकडे तक्रार केली, पण याचं काही होत नाही. पोलीस स्टेशनला पण आय जी साहेब, S P, D S P सर्वाकडे तक्रार देऊन बघितलो, पण काही उपयोग नाही त्याचं. दिवाणी दावा आहे म्हणतात, कोर्टात जावा म्हणतात, असंच चालू आहे प्रकरण. आणि याला जिम्मेदार आहे प्रशासन. उद्याच्याला मला काही झालं तर हे सर्व प्रशासन आणि कृष्ण रमेश मुक्कावार ते सर्व.